घटस्थापनेसाठी लागणाऱ्या वस्तूची संपूर्ण यादी, त्यामध्ये काय घ्यायचं आणि का घ्यायचं याविषयीची माहितीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर घटस्थापनेसाठी लागणाऱ्या ज्या वस्तूंची संपूर्ण यादी काय आणि का ह्या Navratri घटस्थापना करताना प्रत्येक वस्तू एक आध्यात्मिक महत्त्व आहे आणि ते महत्त्व मी सांगण्याचा तुम्हाला यामध्ये प्रयत्न करणार आहे. तर पहिला कलश. कलश म्हणजे सृष्टीचं प्रतीक आहे. त्यात पाणी भरलं जातं, जे जीवनाचं मूळ मानलं जातं. कलशावर पानं आणि नारळ ठेवून देवीचं आवाहन केलं जातं. तर कलश स्थापना किंवा कलश म्हणजे घटामध्ये सुद्धा जो कलश असतो तो किंवा सेपरेट कलशसुद्धा स्थापनेची पद्धत आहे. तर कलश स्थापना आपण करायची आहे. कलश स्थापनेमध्ये काय काय घालायचं असतं ते माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर कलश स्थापना आपण करायची, त्यावर जो नारळ आहे तर नारळ हे श्रीफळ, त्याला नारळाला श्रीफळ असे सुद्धा म्हणतात. त्याला तीन डोळ्यांचा नारळ भगवान शिवाचं प्रतीक मानलेलं आहे. तर नारळच का, तर तो शिवाचं प्रतीक आहे म्हणून नारळ देवीसमोर ठेवला की घरात सुख समृद्धी येते असा समज आहे. त्यामुळे आपण नारळ हा त्या घटावर आपण ठेवायचा आहे. त्याचबरोबर दुर्वा, दुर्वा हा गणपती बाप्पांना दुर्वा प्रिय आहेत म्हणून Navratri याचा वापर करायचा आहे. आणि दुर्वा शुद्धता आणि दीर्घायुष्याचं प्रतीक मानलेलं आहे म्हणून आपण दुर्वा यामध्ये वापरायचे आहेत. पानं, त्यात आम्रपल्लव, शमी, तुळशी, खाऊची पानं. तर आम्रपल्लव कलशावर लावल्या जातात, ते जीवनशक्ती आणि ताजेपणाचं प्रतीक आहे. शमी पानं विजयाचं प्रतीक मानलं जातं आणि तुळशीला पवित्र मानलं जातं आणि देवीला ते अर्पण केलं जातं. म्हणून ह्या सगळ्या पानांची आपण देवीच्या घटासाठी वापर करायचा आहे. त्यामध्ये धान्य, धान्य हे सप्तधान्य असतं. ते सप्तधान्यामध्ये घटस्थापनेची दिवशी मातीमध्ये आपण गहू, ज्वारी, बाजरी, मका हे आपण धान्य पेरायचे असतात आणि नवरात्रीभर या धान्यांची रोपे उगवतात आणि शेती समृद्धीचं प्रतीक होतात. तांदूळ म्हणजे अन्न, अन्न म्हणजेच लक्ष्मीचं रूप. तर ह्या प्रकारे आपण सप्तधान्य जे लावतो त्या सप्तधान्यामधून जे घटावर जास्त उगवतं, ज्याला चांगला उंची येते, अशा प्रकारचं जे धान्य आहे त्याचीच पेरणी शेतामध्ये करायचं, हा ह्या घटाच्या मागचा उद्देश असावा असं सांगितलं जातं. तर घटामध्ये जे वापरलेलं धान्य आहे त्या धान्यामध्ये कोणतं धान्य जास्त उगवतं आणि त्या धान्याच्यानुसार माती परीक्षण करण्याची गरज नाही. तर माती परीक्षण न करता आपण कोणतं धान्य ह्या घटामध्ये उगवतं आहे ते धान्य आपण शेतामध्ये पेरायचं आणि ते धान्य आपण विपुल प्रमाणात त्याच्या विपुल प्रमाणात त्याचं उत्पन्न घ्यायचं, हा या घटाच्या मागचा उद्देश आहे. फुलं प्रत्येक देवतेला आवडतं असं विशिष्ट फुलं असतं. देवीला जास्वंद, शेवंती, कमळ अर्पण केलं जातं. फुलं म्हणजे सौंदर्य, पवित्रता आणि भक्तीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. झेंडूची फुलं असतात किंवा जास्वंदीचं लाल फूल देवींना, कोणत्याही देवीला लाल फूल आपण अर्पण करायचं असतं. शेवंती आहे, कमळ आहे, कमळाचं फूल तुमच्याकडे अवेलेबल असेल तर कमळाचं फूलसुद्धा आपण देवीला वाहू शकता. हळदी कुंकू स्त्रियामध्ये सौभाग्याचं प्रतीक. हळद आरोग्यासाठी आणि कुंकू मंगलकार्यासाठी वापरलं जातं. हळदी कुंकू मात्र योग्य आणि चांगल्या पद्धतीचं हळदी कुंकू, सनातनचं कुंकू वापरा, जे हळदीपासून बनवलेलं आहे. आणि सनातनच्या हळदसुद्धा आहे. तर हळद आणि कुंकू त्यांचं जे उत्पादन आहे त्यामध्ये हळद, कुंकू, कापूर, उदबत्ती, धूप हे अगदी चांगले प्रोडक्ट आहेत. तर हे तुम्ही वापरा आणि ह्या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त सामाजिक कार्यसुद्धा होईल, कारण सनातन ही सामाजिक संस्था आहे हिंदूंची. त्यामुळं त्यातील जे साहित्य आहे ते आपण घेतल्यामुळं त्यांना एक आपला हातभार लागेल आणि त्या देवतेलासुद्धा आपल्याला चांगल्या वस्तू वापरल्याचं पुण्यफल आपल्याला मिळेल. तर मंडळी, ही होती घटस्थापनेत लागणाऱ्या वस्तूची संपूर्ण यादी आणि त्याचं महत्त्व. तुम्हाला ह्या माहितीचा उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.